नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस जून महिन्यापासून सुरू होणार आहे. हे वर्ष सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचं प्रमोशन करावयाचं असतं. सदर प्रमोशन यु-डायस पोर्टलला सध्या सुरू झालं आहे. या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलमध्ये आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपल्या फोनमधील जो क्रोम ब्राउझर आहे तो क्रोम ब्राउझर ओपन करा. ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे वाय यु-डायस प्लस आणि सर्च करा. यु-डायस प्लस सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघू शकता तुम्ही student module, student database, log in for Uttar Pradesh असे निरनिराळे ऑप्शन आपल्याला दिसतील. त्यातील आपल्याला स्टुडंट मॉड्यूल जे आहे त्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन असं पेज येईल. यामध्ये इथं खाली आपल्याला <clears throat> select state to log in हा एक ऑप्शन दिसेल. त्यावरती आपल्याला खाली सिलेक्ट स्टेटला ज्या टॅब आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर असे बरेच सर्वच राज्य उपलब्ध होतील. त्यामधील आपल्याला महाराष्ट्र राज्य या ठिकाणी दिसतंय, या महाराष्ट्राला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या पुढील गो या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन पेज उपलब्ध होईल. त्यानंतर आपल्याला इथं दोन ऑप्शन आहेत, युजर I D आणि पासवर्ड, त्याच्या खाली कॅप्चा असा तिसरा ऑप्शन आहे. युजर I डीमध्ये आपण आपल्या शाळेचा यु-डायस नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड यु-डायस प्लसचा जो आपला पासवर्ड असेल तो पासवर्ड आपण या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा अक्षर दिसतात ती वरच्या बॉक्समध्ये भरून लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. जर आपला पासवर्ड विसरला असेल तर आपण फॉरगॉट पासवर्ड करून सुद्धा नवीन पासवर्ड तयार करू शकतो. यासाठी आपल्याला मात्र यु-डायस प्लसला जो मोबाईल नंबर आहे त्या तो मुख्याध्यापकांच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जातो, तो भरून आपण पासवर्ड क्रिएट करू शकतो. चला आता आपण यु-डायस नंबर आणि पासवर्ड टाकूया. पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यामध्ये सुरुवातीला आपला जो युजर आहे म्हणजे मुख्याध्यापकांचं नाव येईल आणि त्यानंतर आपल्याला खाली दोन ज्या टॅब दिसतात, एक लाल रंगामध्ये एक काळ्या रंगामध्ये. जी काळ्या रंगामध्ये आहे ती गेल्या वर्षीची टॅब आहे. आपल्याला यावर्षी प्रमोशन करण्यासाठी करंट अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीसला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्या शाळेची प्रथम बेसिक माहिती दिसेल, ती क्लोज करून घ्या. त्यानंतर इथं आपल्याला वर्गवाईज विद्यार्थी संख्या दिसते डॅशबोर्डला, पण तिथं आता सर्वत्र झिरो दिसते. जोपर्यंत आपलं प्रमोशन पूर्ण होत नाही तोपर्यंत इथं विद्यार्थ्यांची संख्या येत नाही. आता प्रमोशन करण्यासाठी आपल्याला या जी डाव्या बाजूचे जे उभा स्तंभ आहे यामध्ये तुम्ही बघू शकता स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशनची एक ही लिंक आहे. ह्याला आपण या बाणाला पुढे क्लिक केलं की असे बरेच सारे खाली ऑप्शन येतील. या ऑप्शनमधील आपल्याला प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला क्लिक करायचं आहे. प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटीला क्लिक केल्यानंतर आता फोनमध्ये असल्यामुळे आपल्याला स्क्रीन इकडे तिकडे थोडीशी करायला लागेल. आता मी ही स्क्रीन आहे ती इकडे घेतोय थोडीशी. त्यानंतर इथं आपल्याला progression model, view summary, progression summary, finalize progression अशी इकडं ऑप्शन दिसतील. त्यामधील आता आपल्याला प्रमोशन करायचं आहे, त्यामुळं प्रोग्रेशन मॉडेलच्या खाली जे गो आहे गो या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. गो या बटनाला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्ही फुलमध्ये सुद्धा हे पेज बघू शकता, असं फोनवर सुद्धा. तर आता इथं list of student eligible for progressions from the academic year दोन हजार चोवीस पंचवीस टू पंचवीस सव्वीस, म्हणजे जे विद्यार्थी पात्र आहेत पुढच्या वर्गामध्ये जाण्यासाठी अशांची लिस्ट आपल्याला इथं आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट थोडक्यात आपल्याला इथं दिसते. त्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला क्लास सिलेक्ट करायचा आहे. क्लासला टच केल्यानंतर आपण पहिलीला टच करा. त्यानंतर खाली सेक्शन तुकडी जर आपल्याकडे एक दोन अधिक असतील तर ते येतील. इथं आता एकच तुकडी आहे, त्यामुळे एला मी क्लिक केलं आणि त्यानंतर आपल्याला या गो या टॅबवरती क्लिक करायचं आहे. गोला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची खाली लिस्ट दिसून येईल. या ठिकाणी आपण स्टुडंट बेसिक डिटेल्स संपूर्ण दिसेल. त्याचं नाव आहे, पी एन नंबर आहे, जेंडर आहे, जन्मतारीख आहे, ही संपूर्ण माहिती ह्या भागात आपल्याला दिसेल. त्यानंतर आपल्याला प्रमोशन करण्यासाठी पुढचा प्रोग्रेशन स्टेटस दोन हजार चोवीस पंचवीस डिटेल्स ह्या जो कॉलम आहे या कॉलमच्या खाली आपण बघू शकता. प्रोग्रेशन स्टेटसमध्ये सिलेक्टला टच करायचं आहे. सिलेक्टला टच केल्यानंतर आपल्याला तो विद्यार्थी प्रमोटेड पास्ड विथ एक्झामिनेशन, परीक्षेतून पास झालेला आहे, हाच ऑप्शन शक्यतो सगळ्यांना येईल. जिथं तुम्हाला विदाऊट एक्झाम प्रमोटेड केलेले वगैरे असतील तर ते खाली प्रमोटेड पास्ड विदाऊट एक्झामिनेशन असं दिसेल, किंवा इतर रिपीटर असेल तर रिपीटर पास्ड येईल, म्हणजे पाचवी आणि आठवीच्या वर्गासाठी शक्यतो येईल. त्यानंतर प्रमोटेड पास्ड विथ एक्झामिनेशनला आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याला मिळालेले जे गुण आहेत पर्सेंटेजमध्ये ते आपल्याला पर्सेंटेजमध्ये मिळालेले गुण या ठिकाणी टाकायचे आहेत. मग ते तुमचे जे असतील ते टाका. एक आता मी इथं भरलेले आहेत. त्यानंतर तो विद्यार्थी शाळेमध्ये किती दिवस उपस्थित होता गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये त्याची माहिती आपल्याला इथं भरायची आहे. आणि त्यानंतर स्कूलिंग स्टेटसला क्लिक करायचं. स्कूलिंग स्टेटसला क्लिक केल्यानंतर आपल्याला दिसेल की studying in same school, left school with T C, without T C. आता जर विद्यार्थी हा अजूनही तुमच्या शाळेमध्येच असेल तर स्टडिंग इन सेम स्कूल करायचं आहे, आणि जर विद्यार्थी ही शाळा सोडून दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश घेतला असेल तर left school with T C आपल्याला करता येईल. पण हा ऑप्शन फक्त जो आपल्या शा शाळेतील शेवटचा वर्ग आहे, म्हणजे पाचवीचा असेल, चौथीचा असेल, आठवीचा असेल, सातवीचा असेल, त्या वर्गांसाठी left school with T C compulsory सगळ्यांनाच करावं लागतं. पण इथं तो विद्यार्थी अजून जर तुमच्याकडून गेलाच नसेल दाखल्यानं वगैरे तर स्टडिंग इन सेम स्कूललाच क्लिक करा. आणि त्यानंतर पुढे इथं पाहू शकता की आपल्याला क्लास टू सेक्शन, आता तो दुसरीच्या वर्गामध्ये कोणत्या तुकडीमध्ये आपल्याला टाकायचा आहे तो ऑप्शन येईल. तर आता एकच तुकडी असल्यामुळे मी एला क्लिक केलं. आता इथं माहिती आपल्याला पेंडिंग दिसते आहे. थोडं फोनवरती खाली सरकवावं लागतंय. आपण या पहिल्या विद्यार्थ्याची माहिती भरलेली आहे, त्यामुळं त्याच्या समोरील अपडेट या टॅबला आपल्याला आता क्लिक करायचं आहे. अपडेट केल्यानंतर आपल्यासमोर student details has been updated successfully असा एक मेसेज येईल. इथं ओके करा. ओके केल्यानंतर इथं आपल्याला डन स्टेटस डन दिसेल. जर विद्यार्थ्यामध्ये अजूनही आपल्याला काही बदल करता येतील, करायचे असतील, चुकून पर्सेंटेज चुकले असतील किंवा इतर काही माहिती जर चुकली असेल तर ती तुम्ही इथून परत चेंज करू शकता. त्यानंतर असंच आपण दुसऱ्या विद्यार्थ्याचं सुद्धा प्रमोशन करायचं आहे. इथं सुद्धा ते सेम येईल, प्रमोटेड पास्ड विथ एक्झामिनेशन. इथं आपल्याला मार्क भरायचे आहेत, इथं शाळेतील एकूण दिवस भरायचे आहेत गेल्या वर्षी उपस्थित असणारे, आणि स्कूलिंग स्टेटस इथं भरायचं आहे, स्टडिंग इन सेम स्कूल किंवा left school with T C. आणि ही माहितीसुद्धा इथं से वर्ग निवडून आपल्याला सिले जे तुकडे आहेत ते तुकडे सिलेक्ट करून पुन्हा आपल्याला पुढं जायचं आहे. या ठिकाणी तुम्ही मोबाईलवर थोडं इकडं तिकडं सरकवावं लागेल तुम्हाला, आणि त्यानंतर अपडेटला क्लिक करायचं आहे. अपडेट केल्यानंतरही तुम्ही त्याच्यामध्ये काही बदल असतील तर करू शकता, एखादी माहिती चुकीची वाटली तर. ही संपूर्ण त्या वर्गाची माहिती भरून झाल्यानंतर आपल्याला इथं खाली एक फायनलाइजची टॅब दिसते आहे. ही माहिती फायनलाइज करायची आहे, पण सर्व माहिती भरून झाल्यानंतर आणि सं बरोबर असल्यानंतरच आपल्याला फायनलाइज करायचं आहे. ही माहिती फायनलाइज केल्यानंतर आपल्यामध्ये आपल्याला यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. अशा प्रकारे आपण एका वर्गाची माहिती भरल्यानंतर पुन्हा आपण तिथं वरती यायचं आहे. वरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला तुकडे आहे, तुकडी आता वर्ग आहे तो वर्ग दुसरा सिलेक्ट करा. पुन्हा जे तुकडे आहे सेक्शन आहे तो सिलेक्ट करा आणि पुन्हा गोवर करा. गोवर केल्यानंतर आपल्याला त्या वर्गाची विद्यार्थ्यांची लिस्ट खाली दिसेल. अशा सर्व वर्गांची माहिती भरल्यानंतर जर शेवटचा वर्ग पाचवीचा आहे, समजा पाचवीच्याला मी ऑप्शन ए करून गोला केलं की समजा या विद्यार्थ्यांची माहिती भरताना पाचवीच्या मात्र आपल्याला प्रोग्रेशन स्टेटस प्रमोटेड पासडच येईल. Percentage days of school same येतील. स्कूलिंग स्टेटसमध्ये मात्र आपल्याला left school with T C, without T C हाच ऑप्शन सिलेक्ट करावा लागतो, कारण तिथं आपल्या शाळेचे वर्ग संपल्यामुळं तो पुढच्या वर्गामध्ये जाणारच आहे आणि त्यानंतर त्या वर्गाची संपूर्ण माहिती भरून आपल्याला ही फायनलाइज करायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व विद्यार्थ्यांच्या हे जे प्रमोशन आहे हे प्रमोशन करता येणार आहे आणि आपण आपल्या फोनमध्ये सुद्धा हे प्रमोशन करू शकतो. धन्यवाद.